हॅलो फ्रेंड, नमस्ते. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे धम्मचक्र प्रवर्तन दिन व दशेरा. धम्मचक्र प्रवर्तन दिन निमित्त तुम्हाला खूप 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 शुभेच्छा माझ्याकडनं, माझ्या फॅमिलीकडनं आणि दसऱ्यानिमित्त खूप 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 शुभेच्छा माझ्याकडनं व माझ्या फॅमिलीकडनं. तर आज धम्मचक्र प्रवर्तन दिन निमित्त बुद्धविहारात कार्यक्रम आहे. तुम्हाला कोणाकोणा नवीन सबस्क्रायबर असतील तर त्यांना माहिती नसेल बुद्धविहार काय आहे, कुठं आहे. तर आमचे जुने ब्लॉग बघा, त्याच्यामध्ये तुम्हाला नक्की कळेल बुद्धविहार कुठं आहे, कसं आहे, काय आहे. भीम जयंती म्हणून एक ब्लॉग असेल या चॅनलवरती, तर जाऊन नक्की बघा. त्या व्हिडिओला पण लाईक करा, या व्हिडिओला पण लाईक करा, चॅनल नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओमध्ये लास्टला नक्की सांगा की व्हिडिओ कसा वाटला. जर व्हिडिओमध्ये काही मिस्टेक वाटत असेल तर ते मिस्टेकसुद्धा सांगा, म्हणजे मी पुढचा जो व्लॉग बनवीन त्याच्यामध्ये मी सुधारणा करण्याची खूप प्रयत्न करणार. तर सांगा. तर आज बघा मी व्हाईट शर्ट घातलं आहे आणि पॅन्ट घातली, जीन्स पॅन्ट अशी मोरपंखी कलरची आहे. तर चाललो आता बुद्धविहारात. तर आता बुद्धविहारात रॅली पण आहे, तर बघू आता रॅलीपर्यंत पोचू शकतो की नाही. 4:30चा टायमिंग दिलेला पण आता 4:15 वाजले, तर बघू आपण पोचू शकतो की नाही. तर बघा कंटिन्यू तुम्ही. आलो आता बघा, तिथं तुम्हाला पुढे रॅली दिसत असेल. थांबा.
विहार व्यवस्थापन समिती करत आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आज 69वा धम्मचक्र प्रवर्तन दिन मध्ये अतिशय मोठ्या थाटामाटामध्ये संपन्न होतो आहे. मीरा भाईंदरमध्ये कार्यरत असलेली धम्मसम्राट बुद्ध विहार व्यवस्थापन समिती या समितीच्या वतीनं या मीरा भाईंदरमध्ये आणि
आलो बघा आता इथं रॅली पण स्टार्ट झाली. मला वाटलेलंच रॅली स्टार्ट झाली असणार आणि यायला थोडंसं लेटच झालं. पाऊस पण येत चालला आता. असं.
आता बंद झाला का पाऊस?
आज या मीरा भाईंदरमध्ये धम्मसम्राट अशोक बुद्ध विहार व्यवस्थापन समितीच्या वतीनं भव्य अशा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमाचाच एक भाग म्हणून सकाळी
हे बघा, ही एवढी मोठी रॅली आहे. जास्त का यावेळेस तर जास्त काय माणसं नाही. 14 एप्रिलला खूप माणसं असतात.
धम्म सम्राट अशोकांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा, भगवान गौतम बुद्धांचा. अरे बोलो रे बोलो, जोर से बोलो.
आपण सर्वांनी विहारामध्ये जायचंय. विहाराचे सतरंजी टाकली.
भगवान बुद्धांचा, भिक्खू संघाचा, पंचशील ध्वजाचा, पंचशील ध्वजाचा, भिक्खू संघाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. विनंती आहे की आपण
तुम्हाला आतमधलं दाखवतो बुद्धविहार.
खुर्च्या नसेल तर त्या मांडून घ्या. समोरच्या खुर्च्या ठेवलेल्या आहेत.
हे बघा, इथं गौतम बुद्धांची मूर्ती आहे. इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो आहे आणि इथं बाबासाहेबांची मोठी मूर्ती 14 एप्रिलला आणलेली ही ती वाली मूर्ती. जुन्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल.
25 मिनिट कोणीही जागा सोडू नये आणि एकमेकाशी वार्तालाप करू नये. सर्वांनी हात जोडायचे. Arahaṃ sammāsambuddho bhagavā, buddha bhagavantaṃ abhivādemi. वंदन करा. Svākkhāto bhagavatā dhammo, dhammaṃ namassāmi. Supaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, saṅghaṃ तर आपण सर्वात प्रथम पूजनीय भदंत यांना आपण क्षमा याचना आणि त्रिशरणाकरता याचना करणार आहोत. सर्वांनी एकत्र याचना बोलूया. Okāsa vandāmi bhante, dvārattayena mayā kataṃ sabba aparādhaṃ khamatu me bhante. Dutiyampi okāsa vandāmi bhante, dvārattayena mayā kataṃ sabba aparādhaṃ khamatu me bhante. Tatiyampi okāsa vandāmi bhante, dvārattayena mayā kataṃ sabba aparādhaṃ khamatu me bhante. Om katvā sīlaṃ detha me bhante. Tatiyampi ahaṃ bhante trisaraṇena saddhi pañcasīlaṃ dhammaṃ yācāmi. Anuggahaṃ katvā sīlaṃ detha me bhante.
Yamahaṃ vadāmi taṃ vadetha.
Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi buddhaṃ. Atrāgacchantu devatā. Dīghā vā ye mahantā vā majjhimā rassakā aṇukathūlā, diṭṭhā vā ye hīnadiṭṭhā ye ca dūre vasanti avidūre, bhūtā vā sambhavesī vā sabbe sattā bhavantu sukhitattā. Na paro paraṃ nikubbetha nātimaññetha katthaci naṃ kañci.
मी केलेल्या, मी केलेल्या बुद्धवंदनेने माझ्या घरात येणारे पाहुणे, माझ्या घरातून जाणारे पाहुणे यांचे कल्याण हो.
बुद्धवंदनेने, माझ्या घरात, येणारे पाहुणे, माझ्या घरातून, जाणारे पाहुणे, त्यांचे, कल्याण हो. मी केलेल्या, बुद्धवंदनेने, माझे शेजारी, माझ्या परिसरात, माझ्या विभागात, राहणारे लोक, त्यांचे, कल्याण हो.
मी केलेल्या बुद्धवंदनेने माझे शेजारी, माझ्या परिसरात, माझ्या विभागात राहणारे लोक यांचे कल्याण हो.
साधू, साधू, साधू,
साधू, साधू, साधू.
सबसे महान तीर्थ जीत प्रेम की होती है, ये हमेशा के लिए दिल जीत लेती है.
धम्मसम्राट अशोक महाराजांचा.
धन्यवाद. थोडा कमी वेळ होता, त्यामुळे आम्ही ट्राय केलं. नेक्स्ट टाइम अजून चांगलं परफॉर्म करण्याचा जरूर प्रयत्न करू. धन्यवाद.
साधू साधू साधू. धन्यवाद.
झाला आता सगळं सेलिब्रेशन बुद्धविहारामधलं. तर आता घरी निघालो आम्ही. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. भेटूया पुन्हा पुढच्या ब्लॉगमध्ये. Thanks for watching this video. Bye.